पुण्यातील mundhwa जमीन गैरव्यवहार प्रकरणातील आरोपी ravindra taru यांचे वकील आपल्यासोबत आहेत. आज काय युक्तिवाद झाला नेमका?
सर, आजचा युक्तिवाद खूप प्रायमरी होता. police custody साठी टाईम मागत होते, 10 दिवसाचा वेळ मागितला होता. आम्ही आमच्या युक्तिवादातनं हेच सिद्ध करायची कोशिश केली की प्रायमरीली पोलिसांना custody ची गरज नाही आहे, but the quantum of the case, the quantum of money involved in the case being such a big quantum, the court has decided to give 8 days of custody, which we abide by, and we will give our full cooperation in the investigation.
नक्कीच यामध्ये तुमचे जे आरोपी आहेत त्यांनी तुम्हाला काहीतरी सांगितलं असेल की माझा यामध्ये काही रोल नाही आहे असं काहीतरी?
सर, आपण खूप नेसेंट स्टेज आहोत case च्या. मी ह्याच्यावर काही कमेंट नाही करू शकत.
Lawyer client privilege.
Privilege असतं, त्यावर मी काही कमेंट नाही करू शकणार.
No comment.
Thank you.
नक्कीच यामध्ये आता आपल्याबरोबर ravindra taru यांचे वकील होते. त्यांनी थोडक्यात आपल्याला माहिती दिली आहे की यामध्ये आरोपीला 8 दिवसाची police कोठडी दिलेली आहे. lok shevay न्यूजसाठी तुषार.